नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं डॉक्टर सुरू आयुर्वेदिक क्लिनिक या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे आयुर्वेदामध्ये त्रय उपस्तंभ सांगितलेत, म्हणजे तीन महत्वाचे पिलर्स. त्यातला आहार हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्वाचा विषय. याविषयी चरकाचार्यांनी चरक संहितेमध्ये आहार विधी विधान वर्णन केलंय, म्हणजे आहार कसा करावा याविषयीचे दहा नियम सांगितले. स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. नंबर एक, उष्णम अश्नियात, म्हणजे ताजं गरम अन्न खावं. इथं उष्ण गुण अपेक्षित नाही, तर गरम अग्नी वाढवायला मदत करेल असं ताजं गरम अन्न खावं सांगितलंय. म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवलेलं, मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं नाही, तर ताजं केलेलं अन्न. याच्यात संस्कारांमध्ये खूप फरक असतो. गरम अन्न खाल्ल्याने अग्नी वाढायला ते मदत करतं, पचनालाही सुकर होतं, त्यामुळे ताजं गरम अन्न खा. नंबर दोन, स्निग्धम अश्नियात. अशन करावं म्हणजे खावं, तर कसं? स्निग्ध, स्नेहयुक्त. आपल्या शरीराला वंगणाची गरज आहे आणि त्यामुळे तो स्नेह आहारात असलाच पाहिजे. अर्थातच तेलकट, तुपकट किंवा डीप फ्राईड इथं अपेक्षित नाही, तर आहारामध्ये गाईचं तूप, योग्य प्रमाणात तेल, जे शक्यतो फिल्टर्ड असावं, रिफाईंड नसावं, हे असलं पाहिजे. आयुर्वेदानुसार स्निग्ध आहार पाहिजे, म्हणजे कोरडं, फडफडीत, रुक्ष गुणात्मक आहार नको. वात कमी ठेवायला आणि अग्नीला मदत करायला ह्या स्नेहाची गरज असते. आपण यज्ञात सुद्धा आहुती देतो तेव्हा गाईचं तूप घालतो, अग्नी वाढतो. तेच काम शरीरात होणं गरजेचं आहे. पण ज्यांचे शारीरिक श्रम जास्त आहेत अशा कष्टकरी लोकांनी तेलाचा वापर करावा आणि जे बुद्धिजीवी लोक आहेत, ज्यांचं खूप बुद्धीचं काम आहे, बैठं काम आहे, अशांनी गाईच्या तुपाचा वापर करावा. गाईचं तूप, लोणी, ताक, दूध हे पदार्थ आहारात असावेत. अर्थातच इथे चीज, बटर, मेयोनीज हे स्नेह, चुकीचे स्नेह अभिप्रेत नाहीत. नंबर तीन, मात्रावत अश्नियात, म्हणजे योग्य मात्रेत आहार घ्यावा. Quantity is very much important. पचेल एवढाच आहार. मग कसं ठरवायचं? तर तुमचं वय, ऋतू, प्रकृती, अग्नी आणि शारीरिक श्रम किती होत आहेत या सगळ्याचा विचार केला गेला पाहिजे. तोच आहार जो आपण हिवाळ्यात पचवू शकतो तेवढाच त्याच मात्रेत आपल्याला उन्हाळ्यात जात नाही. एक सोपा नियम आहे, आपले दोन हात त्या तळव्यांवर मावेल एवढी मात्रा एका वेळेस पुरेशी असते. आयुर्वेदात एक सोपा नियम सांगितलाय, आपल्या पोटाचे चार भाग करायचे. दोन भाग घन आहार म्हणजे सॉलिड फूडसाठी, एक भाग जल आणि द्रव आहार म्हणजे मग तुम्ही सरबत, ताक, कढी, आमटी सगळंच आणि पाणी ह्यासाठी, आणि वन फोर्थ भाग रिकामा ठेवायचा आहे वाताच्या संचरणासाठी, म्हणजे तडस लागेपर्यंत जेवायचं नाहीये, थोडंसं स अवकाश, थोडं अवकाश ठेवून उठायचंय. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मात्रा ठरवू शकता.
नंबर चार, जीर्णे म्हणजे आधीचा आहार पचल्यावरच पुढचा आहार घ्यायचा आहे. एक साधी गोष्ट बघा, यज्ञामध्ये आहुती घालताना एकावर एक एकावर एक काड्या टाकत गेला तर अग्नी विझून जाऊ शकतो. त्यामुळे आधीचं न पचता पुढचा कुठलाही आहार कितीही कमी मात्रेत असला तरी ते अध्यशन ठरतं, चुकीचं ठरतं आणि अग्नी कमी व्हायला ते कारणीभूत ठरतं. त्यामुळे छान आधीचा आहार पचल्याची लक्षणं जी आयुर्वेदात डिटेलमध्ये वर्णन केली आहेत, मी आधी सांगितलेली आहेत, त्याच्या लिंक्स मी नक्की देते, ते जरूर व्हिडिओ बघा. पण अगदी साधे सोप्या दोन गोष्टी आहेत. शुद्ध उद्गार म्हणजे आपल्याला जर ढेकर येत असेल तर त्याला कुठलाही अन्नाचा वास नाही आला पाहिजे, लाघवता म्हणजे हलकेपणा वाटला पाहिजे आणि पुन्हा कडकडून भूक लागली याची जाणीव व्हायला पाहिजे, तरच पुढचा आहार घ्यावा. अशा पद्धतीने आधीचा आहार जीर्ण झाल्यावर, पूर्ण पचल्यावर, हलकेपणा आल्यावरच पुढचा आहार घ्यावा, नाहीतर शरीराला जडत्व येतं आणि अग्नीही कमी होतो. नंबर पाच, वीर्य अविरुद्ध म्हणजे विरुद्धाशन, विरुद्ध आहार याविषयी डिटेल व्हिडिओज केलेले आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या नक्की बघा. त्यामध्ये वेगवेगळे वीस प्रकार आहेत, त्यातला एक महत्त्वाचा प्रकार आहे म्हणजे वीर्य अविरुद्ध. उष्ण आणि शीत म्हणजे गरम आणि थंड पदार्थ एकत्रित खाऊ नयेत, ते वीर्य विरुद्ध, एकमेकांना विरोधी असतं. म्हणजे अगदी साधं उदाहरण देते, मीठ किंवा मासे हे गुणांनी उष्ण आहेत तर दूध हे गुणांनी थंड आहे. त्यामुळे कधीही मासे आणि दूध किंवा मीठ आणि दूध एकत्रित खायचं नसतं. म्हणजे दूध भात लोणचं किंवा दूध भात मीठ असं कधीही खाऊ नका. असे अनेक प्रकारे डिटेलमध्ये वर्णन केले, ते समजून घ्या आणि विरुद्ध आहार टाळा, कारण नाहीतर तो अनेक आजारांना निमंत्रण देतो. नंबर सहा, इष्टदेशे इष्ट सर्वोपकरणम म्हणजे चांगल्या ठिकाणी, इष्ट आपल्याला उपयोगी अशा प्रसन्न मनाला अनुकूल अशा ठिकाणी बसून स्वच्छ हायजीन मेंटेन करून अशा ठिकाणी आहार घ्यावा. आणि इष्ट सर्व उपकरणं म्हणजे चांगली उपकरणं वापरून केलेला स्वयंपाक चांगल्या पद्धतीने आपण स्वीकारला पाहिजे, असा आहार घेतला पाहिजे. नंबर सात, न अतिद्रुतम न अतिविलंबितम म्हणजे अतिघाईनी द्रुतगतीने खायचं नाहीये आणि अतिविलंबित खायचं नाहीये. दोन्हीचे तोटे आहेत. काहींना उभ्या उभ्या पटापट खायची सवय असते, न चावता तुम्ही जर गिळला तर ते अन्न पचायला अवघड जातं आणि त्यामुळे अनेक विकार होऊ शकतात. त्यामुळे अतिघाईनी न चावता खाऊ नये, बत्तीस वेळा नाही पण किमान एक पाच ते सहा वेळा नीट चावून घास खावा. आणि अतिविलंबित पण नको, कारण जेव्हा आपण हळूहळू तासभर दळण चालतं अशा वेळेस ते अन्न गार व्हायला लागतं, त्यामुळे ते अग्नीसाठीही विपरीत ठरतं. आणि दुसरी गोष्ट, किती खाल्लंय ह्याचा अंदाजच येत नाही, समाधान कळत नाही आणि त्यामुळे जास्त अन्न खाल्लं जातं, चुकीच्या प्रमाणात खाल्लं जातं. नंबर आठ, अजल्पन अहसन. जल्प म्हणजे बडबड, आपण म्हणतो ताटावर बसल्यानंतर बडबड करायची नाही, तोंडाचा एकच वापर करायचा. येस, आहार घेताना जास्त बोलू नये किंवा जास्त मोठ्या प्रमाणात हसू नये, अर्थात पाटावर रडू नये, प्रसन्न मनाने जेवावं. पण खूप जास्त हसत किंवा बडबड करत जेवलं तर वात वाढतो आणि पचनाला अडथळा निर्माण होऊ शकतो. आपलं पूर्ण लक्ष जेवणावर असलं पाहिजे, त्यामुळे त्यावेळेस बडबड करू नये किंवा हसू नये. नंबर नऊ, तन्मना भुंजीथ. म्हणजे काय, तर व्यवस्थित आपलं मन त्या आहाराच्या ठिकाणी केंद्रित करून पाच इंद्रिय, ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि उभयात्मक असणारा अकरावं इंद्रिय म्हणजे मन, या अकराही इंद्रियांनी तुम्ही त्या आहाराचा आस्वाद घेतला पाहिजे. कोणतंही गॅजेट नको, व्हिडिओ, टीव्ही पाहत नको, पुस्तक वाचत नको, बडबड करत नको. आपलं मन त्या आहाराच्या ठिकाणी आणून आपल्याला ते अंगी लागेल अशा पद्धतीने आपण सेवन केलं पाहिजे. प्रसाद रूपाने आपण आहार घेतला पाहिजे. आणि नंबर दहा, आत्मानम अभिसमीक्ष सम्यक. आत्मानम, स्वतःला स्वतःची कपॅसिटी माहिती असते, स्वतःला कशाने त्रास होतो, काय केलं तर फायदा होतो हे माहिती असतं. आपल्याला शरीर सिग्नल देत असतं की आता पोट भरलंय, तडस लागेपर्यंत जेवू नकोस, थांब. ते आपण ऐकलं पाहिजे. We should listen to our body. बऱ्याचदा काय होतं की जिभेसाठी म्हणून आपल्याला चव आवडली म्हणून जरा जास्त खाल्लं जातं. शरीराच्या विरोधात जाऊन जर तुम्ही खाल्लत तर त्याचा नक्की त्रास होतो. त्यामुळे आत्मानम अभिसमीक्ष सम्यक, स्वतःच स्वतःला जाणून घ्या, आपल्या शरीराला काय गरजेचं आहे तशा पद्धतीनेच तेवढाच आहार घ्या, म्हणजे तुम्हाला बाधणार नाही. अशा पद्धतीने हे दहा नियम पाळून, आहार विधी विधान पाळून तुम्ही जर आहाराचं सेवन केलं तर अनेक रोग दूर सारता येतील. आहाराविषयी आधीही अनेक व्हिडिओज केलेत, ते जरूर बघा. आयुर्वेद आपल्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.